नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आता तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये नमस्कार मित्रांनो, आजच्या या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण जाणार आहोत कायाकिंग करायला, जे आहे खवणे बीचवरती. सो मी रेडी झालो आहे, कल्पेश तयारी चालू आहे. बघा फालतूचा गॉगल एक. बाबा कपडे नाही तुझ्याकडे कल्पेश? कपडे नाही, सिरियसली कपडे नाही, सिरियसली. आता चाललो आहे आपण, आपली हायाबुसा घेऊन चाललो आहे आपण. Let's go guys. चल बस बस बस, let's go, let's go guys, let's go. बंद कर आता फक्त. सो मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहे बीचवरती, जर चाललो आहे तिकडे फिरून परत आम्ही येऊ कायाकिंग करायला. तर आधी त्यांना कॉन्टॅक्ट करा यायच्या आधी, जेणेकरून त्यांना कसं म्हणजे जर गर्दी असेल ते स्लॉट काइंड ऑफ ते बुक करतील, म्हणजे तुमच्यासाठी जागा ठेवतील. तुला म्हणजे वरती पण जाऊ शकतो, वरती जावे तर बोल, डोंगरावरती मस्त बाहेर व्ह्यू आहे. फक्त पडला बिडला तर तुझा तू मस्त एकदम डोंगरावरती जाऊया, टाईम आहे तर. पण एकच करते काय त्या. सो let see guys, चाललो आता. कसलं भारी वाटतंय बघा.
हा ना.
हे तिकडे घेऊन पण जातात स्वतः बोटीतून, चार्जेस माहीत नाही. पाणी बघ एकदम आता, आधी हे मधी गॅप होती म्हणजे एवढं पाणी नव्हतं, आता पूर्ण येतं येतं याच्यात. आपण आंघोळीला येऊ उद्या, आंघोळीला परवा, उद्या किंवा परवा. काय बोलतो, भारी आहे ना पण दिसायला सुंदर तर आहेच भाई.
हो, भारी आहे, सुंदर आहे.
एरिया कोणाचा आहे. चला मित्रांनो, बघू कसं काय एक्सप्लोर करता येतं, खाली जाता येतं.
एवढा येणार का एवढं काटणार.
अच्छा बघा, इथून आम्ही मित्रांनो डोंगरावरती चाललो आहे. इथून कारण की आता तिकडनं पॅक असल्या कारणानं पुढून इथून देखील मार्ग आहे जायला बीचवरती जायला. तर जो मेन मार्ग आहे तिकडनं देखील जाऊ शकतो, बट प्रॉब्लेम is that की थोडंफार पाणी थोडंसं म्हणजे जाऊ शकता तुम्ही, पॅन्ट बिंट भिजणार मस्त. बघू, आम्ही चाललो ॲक्च्युली वरती.
सावकाश आहे कल्पेश. तुम्हाला बोललेलो मागील व्हिडिओमध्ये की वरती डोंगरावरती मस्त असा व्ह्यू येतो, तर ते दाखविण्याकरिता चाललो आहे आता.
शुअरली.
हा आहे ना, नाही म्हटलं कपल स्पॉट आहे हा, म्हणजे इथे सगळे कपल लोकच येतात, खोपच्या बिपच्या भेटतो ना त्यांना. हा I think हा उतरायला आहे वाटतं इथून
हो, हा उतरायला उतरू शकतो आपण.
उतरू शकतो भाई. हा बघा, हा इकडनं उतरायला रस्ता आहे, असा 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 करत करत दाखव त्यांना.
उतरून दाखवू का प्रेक्षकांसाठी? उतरून दाखव त्यांना.
तू मी नाही बोलू, दाखवू का? हळू हा कल्पेश, डायरेक्ट खाली. पण वर कसा येणार परत?
इथूनच रस्ता आहे.
स्टेअर के सारखं आहे. गेला प्रेक्षक वर्ग पकडून पकडून जावा, जाऊ शकतो तसं. हे काय दगडी आहेत तशा. चौकात जावा, मी हेच म्हणेन. हे बघा दलिद्री लोक. पाणी बघ कितपर्यंत आलंय. आता हे पाणी हे तेवढं स्थिर राहणार, कमी नाही होणार, जास्त नाही होणार, एवढं स्थिर. जसं त्यांनी मागच्या रोहनने सांगितलेलं आहे की डिसेंबरपासून ते पाणी एका लेवलला येणार, कमी जास्त काय होणार नाही. त्यामुळे आता बघा कोण नाही आहे आणि आम्ही आलो आहे पण 8 दिवसाला, त्यामुळे कोणी घट पुजले का इथे? अच्छा इथे लावलं मस्तपैकी सिनरी बघ. कोणच नाही, फक्त आम्ही दोघंच आहेत, आम्ही दोघंच आहेत या बीचवर सध्या. बघा कोण नाही, बघा कोणी एक नाही. हा एक आहे आणि ऊन पण नाही, ते बरं आहे आधी. कसा वाटला हा बीच, कसा वाटला तुझ्या नजरेत? म्हणजे आता तू आता म्हणते बीच केले असेल तू भाई EY वाला, तर तुला कसा वाटला हा आमचा?
ठीक आहे.
अच्छा गाव. ठीक आहे रे, ठीक आहे. सांग सांग चल, कसं वाटलं तुला?
ठीक आहे. परत ते डायलॉग परत मारायचा.
बोल बोल बोल.
परत स्टार्ट कर ना.
नाही, खरं सांग, खरं.
तो क्वेश्चन तर विचारतो परत.
नाही नाही, बोल बोल. आमचा बीच, हा बीच कसा वाटला?
आता तू एवढे बीच बघितलेस,
हां, आता हा तू एवढे बीच बघितलेत तर हा तुला कसा?
गोव्याचे, कोकणाचे, रत्नागिरीचे, ते पूर्ण बोल.
हा, गोव्याचे मालवण म्हणा, तर हा कसा वाटला? पटकन ना, मी सोडून देणार.
अरे मी म्हणजे माझी ते माहोल तरी बन.
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं, इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा।
घराकडे लोकांच्या दारात कचरा टाकणारा माणूस स्वच्छता करतोय, स्वच्छता राखतोय. वा,
स्टारफिश भेटणार का इथे कधी शोध?
इथे नाही भेटत स्टारफिश. स्टारफिश पाहिजे ठिकाणी त्याला. जिवंत आहे. अरे तो आतमधला आहे. ए तो डेंगी पण त्याची डेंगी पण
नाही बनला नाही त्याचं, कडक नाही झालं.
पागल आतमधला आहे, बाहेर नसतो. म्हणजे मी तर पहिल्यांदा बघतो त्याला असा. त्याला मुवमेंट करायला जरा.
उचलून पाण्यात फेकू त्याला.
मगाशी भारी खड्डा तो.
याला कॅमेरा बंद नाही, याला पाण्यात सोडूया.
त्याच्या बुडाला लावू कॅमेरा. कसं आहे तर रिस्की तर आहे ते, बघू. माझ्या मते मला तर रिस्की वाटतं. Let's go.
आम्ही गणपतीपुळे बीचला गेलो ना, तिथे खूपच खेकडे खेकडे नुसते पायावर असे हे.
काय हां, काटे लागतील. परत वर आलोय. दगड बघ. हा पॅन्ट घालून असताना पाय लाजाने फाडले असते. कसला आहे बघ. हे बघा व्ह्यू बघा. चल बरं, अजून अजून जाता येतं वरती. I won't recommend. इकडे हे बघा,
सुंदर असा अप्रतिम असा समुद्र किनारा आहे.
व्ह्यू बघा, व्ह्यू मित्रांनो, व्ह्यू बघा. या व्ह्यूसाठी तरी लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
अतिशय
मी एवढी मेहनत करून चढून आलो आहे, सबस्क्राईब तर झालंच पाहिजे मित्रांनो.
छान आहे असं. पाणी एकदम निळशार आहे, खूप सुंदर आहे.
ही गोव्यातली माणसं धोडामार, ह्यांच्या इथे दुकानं नसतात, शहाणपणा शिकवतात.
एवढं सुंदर पाणी मी कधी बघितलंच नाही. असा समुद्र किनारा मालदीवला असला पाहिजे.
हा
असं निळं पाणी, लाटा कुठं कुठे जात आहे.
कोण हे बघा, निळं पाण्याने खतरनाक वाटतं एकदम मस्त सुंदर. धनगरला नव्हतं घेऊन आलो इथे, कारण टाईमच नव्हता तेवढा.
या व्ह्यूसाठी लाखो रुपये खर्च करतात लोक
आणि लोक मालदीव्सला जातात या गोष्टीसाठी, लक्षद्वीपला जातात.
एक्सपिरियन्ससाठी, आणि हा आम्ही फुकटमध्ये घेतो. तू रोल करतोय का?
काय दिसतंय बघ, किती सुंदर. हा चालू आहे, चालू आहे, एव्हरीथिंग is rolling.
रोलिंग कर चालू आहे. ठीक आहे, ठीक आहे, बिलकुल चुप.
हा
हिम्मत कैसे हुई तेरी मुख.
हां, काय बोलणार, जळकुट आहे, जळकुट आहे, मस्त आहे एकदम. चला पुढे जायचं ट्राय करू आपण.
खूप सुंदर आहे हे वालं दृश्य समोरचं.
कुठचा हे खालचं ना,
निळं पाणी आहे, हिरवं थोडंसं दिसतंय, लाट फुटल्यावर सफेद येत आहेत, दोन नारळाची झाड आहेत, खडक आहे काळे, कचरा थोडासा दिसतोय, पण सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे.
कुठे आहे का? हां, ते वाहून आलेलं आहे.
दोन बोर्ड अशा स्टेडी आहेत, जराही हलत नाही.
पाणी पण बघ ना एकदम किती अथांग हो. तिकडे तो एक डोंगर दिसतोय, दिसतोय का तुला? एकदम टोकावर बघ, एकदम टोकावर.
दिसतोय, आता दिसतोय. माझा नंबरवाला चष्मा आहे त्याच्यामुळे मला दिसतोय आता.
चला इथे तर जाऊया पुढे.
हे सुंदर आहे.
तर मित्रांनो, आलात तुम्ही कधी इथे खवणे बीचवरती व्हिजिट केलाय आणि कधी या ठिकाणी आलाय तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तर खूप वर्षाआधी आलेलो, आता खूप वर्षानंतर आता परत आलो आहे. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. दुपारचे वेळ आले, दुपार म्हणजे काय वाजले असतील आता 11:30-12पर्यंत. पोरं खाली पण जातात. हा जायला रस्ता आहे, बट तो रिस्की आहे थोडासा. वरती जाऊन बघूया.
गोव्याचे जे अनपॉप्युलर बीच आहेत तिथे असं बघायला भेटू शकतं, पण जे पॉप्युलर बीच आहे तिथे शक्यच नाहीये.
डोळे
तुम्हाला फक्त काळं पाणी बघायला भेटेल.
पॉप्युलर पॉप्युलर तिकडे काय आहे, काय नाही तिकडे, पण अर्थ नाही.
तुम्हाला शांतता हवी असेल इथे तुम्हाला यावं लागेल.
मी इकडे बाबा
निसर्गप्रेमी असेल,
माझं आहे ना इकडचं ओपिनियन आहे ना ऑपोजिट आहे. म्हणजे मला असं म्हणणं आहे की जास्त जेवढा माहिती आहे त्यांनी त्या जास्त लोकांना घेऊन येऊ नका, कारण की परत पर्यटन स्थळ झालं ना लोकांना कदर नाही.
जबाबदार पर्यटन असेल तर या.
पर्यटन स्थळ झालं ना एका गोष्टीमध्ये त्या वाटोळं होतं, लोकं कदर नाही, खातात, दारू पितात, तिकडेच राहतात, घाण करतात, वाटोळं करतात.
माझ्यासारखं.
म्हणून मी त्या गोष्टीला प्रमोटच करत नाही.
माझं ओपिनियन असं आहे बाबा, मला असं वाटतं त्यानुसार मी बोललो.
तुला पण एक फोटो काढतो मी. खरं तर माझा फोटो काढला पाहिजे इथे.
बघा तुमचं काय ओपिनियन या गोष्टीवरती? माझं जसं माझं आता हे जे ओपिनियन आहे की लोकं येतात, अजून गर्दी वाढणार, घाण होणार, ठीक आहे. इकडे म्हणजे लोकांना पण लोकांना बरं इकडचा धंदा बिंदा अँड ऑल करण्यासाठी, बट पॉझिटिव्ह साईड पण आहे, निगेटिव्ह साईड पण आहे. असं
कसलं सुंदर आहे संपूर्णच कोकण, संपूर्णच कोकण पट्टा किती भारी आहे.
माझं गावच भारी आहे, कशाला जायचं बाहेर गावी हे करायला.
इथून उतरण्याचा रस्ता पण आहे.
आहे आज कुठून नाही, खालून कुठून तरी असेल, माहीत नाही, मी कधी गेलो नाही.
हा काय, हा काय दिसतंय पायवाट बनलेली, पण हे सुंदर आहे.
बसायला देखील जागा आहे बघा, मस्तपैकी बसायला जागा आहे इथे बघा. हा व्ह्यू बघा, इथे मस्तपैकी असं बसायचं. हे बघा, हे इकडे बसलो आम्ही.
भाकर कुटका आणायचा, इथेच बसून खायचा.
<laughs> हे बघा इथे काहीतरी ठेवायचं, फ्लॅट असलं असतं ना भाई, आपला वडापाव घेऊन यायचं, असं मस्तपैकी हा व्ह्यू बघत खायचं.
कॅमेरामध्ये सगळं निळं कॅप्चर करतो मस्त.
हे बघा इथे मस्तपैकी फ्लॅट असला असतं ना, इथे फक्त वडापाव आणायचे, काय तुम्हाला खायला आणायचे, घाण नाही करायची, फक्त निसर्गाचं सान्निध्यात मस्तपैकी. हे बघा नारळाची झाडं आहेत आजूबाजूला, अशी अशी खतरनाक व्ह्यू आहे. सिटिंग पण आहे, जागा पण आहे बसाय.
चढायला तर येत असेल तर नारळ तुम्ही खाऊ पण शकता.
हो इथून हा चढायचं, नारळ तर आला तर ठीक, नाही तर मी आला सरळ डायरेक्ट देवा घरी, स्वर्गात नाही तर नरकात, असातला बात आहे.
हां, निसर्गाचा भाग आहे तर निसर्गात जाणार.
<laughs> निसर्गाचा भाग होऊन जाशाल निसर्गाच्या सान्निध्यात.
हां,
मस्त आहे की भारी व्ह्यू आहे बघा ना, कसलं इथे बसलोय, कसलं सुंदर वाटतंय. हे मी कॅमेऱ्यातून तुम्हाला नाही एक्सप्लेन करू शकत आहे, लय सुंदर वाटतंय बसायला इथून. सो मित्रांनो हे टोक आहे, टोक तर नाही म्हणता येणार, पण आम्ही आलोय कुठेतरी. इथून आता तो व्ह्यू बघशाल ना, बघा कसलं सुंदर वाटतंय. क्वालिटी, काजूचं झाड आहे, वा क्या बात आहे, क्वालिटी क्वालिटी. अजून पुढे पण रस्ता जातोय, जाऊया पुढे,
हो जाऊ शकतो.
ठीक आहे, let's go.
वरती क्रेन आहे.
कुठे जातोय रस्ता नक्की? जर पहिल्यांदा आलो इथे, आलो ह्याच्या आधी पण आलोय.
गवतात एक मातीची काडी टाकली तर
ते माकडं आहेत, वांदरं आहेत, चल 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 वांदर पाय, नो रिस्क.
Sorry guys, next time येतो.
हवं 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 इथं ते चल तिच्या यायला मारत त्यांना असं वाटतं की आपण चॅलेंज करतो. नाही तीच परत पुढे पुढे सगळं रान आहे.
त्यांनी ऐकलं वाटतं ते मातीची भडकले, आमचं घर जाळायला आला.
हा तू बोललास कशाला? किती होते पिल्ल पिल्ल सगळे. पुढे भारी होतं पण गचाड आहे सगळं, त्यामुळे फायदा नाही. चला इथून आता जाऊया. आता इथून बस झालं एवढं, आता जाऊया कायाकिंग करायला. Let's go. आता पुढची व्हिडिओ आहे ती कायाकिंगला जातोय आम्ही. Let's go, let's go.